नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर. काँग्रेस आमदार praniti shinde यांच्याविरोधात सोलापूर न्यायालयात न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलेला आहे आणि त्यांना धरूनही नेल्या नेण्यात आलेलं आहे. तरी शासकीय कामात अडथळा आणण्या प्रकरणातील खटल्याच्या सुनावणीला हजर न राहिल्याबद्दल त्यांना विरोधात जामीनपात्र वॉरंट काढण्यात आलेलं आहे आणि हे प्रकरण दोन हजार अठरामधील आहे. दोन जानेवारी दोन हजार अठरा रोजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन बैठकीचे समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीदरम्यान प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काही कार्य कार्यकर्त्यांनी सरकारी रुग्णालयातील वैद्यकीय उपचारासंदर्भात झालेले दरवाढ रद्द करा अशी घोषणाबाजी करण्यात पालकमंत्र्यांना घेराव घेतला होता आणि त्याच्यानंतरच या प्रकरणातील आमदार praniti shinde यांच्यासह नऊ जणांना विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दलचा गुन्हा करण्यात आलेला आहे. आणि प्रणिती सुशीलकुमार शिंदे या एक भारतीय राजकारणी आहेत. महाराष्ट्र विधानसभेत त्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा निवडून आलेल्या आहेत आणि त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सदस्य आहेत आणि दोन हजार एकवीसपासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या कार्य कार्यकारी अध्यक्ष देखील आहेत. तसेच त्या केरळ प्रदेश काँग्रेस काँग्रेस समितीच्या विधानसभा निवडणुकीत निवडणुकीसाठीच्या स्क्रीनिंग समिती सदस्य सदस्य आहेत आणि अशा त्याबरोबरच ते दोन हजार चोवीस खासदार झालेल्या होत्या. आणि आता मित्रांनो, त्यांनी जे पण आपल्या सरकारच्या विरोधात त्यांनी पाऊल उचललेलं आहे ते आपण बघितलंच असेल मित्रांनो. परंतु praniti shinde या माजी माजी केंद्रीय मंत्री गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत आणि त्या एक सामाजिक कार्यकर्त्या असून या शासकीय संस्थेद्वारे काम करत असतात. शिंदे यांनी मुंबईच्या सेंट झेवियर महा झेवियर्स विद्या महाविद्यालयात.